Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
30 जून 2025 रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास इटकळ जवळ असलेल्या टोल नाक्याच्या पुढे सोलापूर हायवेवरील धाराशिव हद्दीमध्ये लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक नळदुर्ग शाखा येथून सोलापूरकडे कॅश घेऊन जात असलेल्या लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक नळदुर्ग शाखेचे मॅनेजर कैलास घाटे यांना मारहाण करून त्यांच्या डोळ्यात चटणी टाकून त्यांच्याकडील असलेल्या 25 लाख रुपयांची अज्ञात दोन व्यक्तींनी लूट केल्याबाबतची घटना घडली होती. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद एस पवार आणि पथक यांना माहिती मिळताच घटनास्थळाकडे रवाना झाले. सदरील घटनेमधील जखमी व्यक्ती कैलास घाटे याची सार्वजनिक रुग्णालय नळदुर्ग येथे भेट घेऊन त्याच्याकडून गुन्ह्याच्या संदर्भात इतर अतिरिक्त माहिती मिळवण्यात आली. पोलीस अधीक्षक रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद पवार यांनी तीन टीम तयार करून तीनही टीमला गुन्ह्याच्या बाबतीत मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. सदरील टीमने घटनेतील जखमी कैलास घाटेची अत्यंत सखोल चौकशी केल्यानंतर त्याच्या देहबोलीवरून सदरील गुन्हा त्यानेच केला असल्याची दाट शक्यता निर्माण झाल्याने त्या अनुषंगाने त्यास पैशांची आवश्यकता काय होती याबाबत गोपनीय माहिती काढली असता सदरील युवकावर मोठ्या प्रमाणात कर्ज असल्याची माहिती प्राप्त झाली. सदरील युवकास ऑनलाईन गेम खेळण्याची सवय होती आणि या सवयीपोटी त्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले होते. ही बाब देखील चौकशीत समोर आली. या सर्व माहितीच्या आधारे तसेच प्राप्त झालेल्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयित जखमी युवकास विचारपूस केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता संशयित युवक, जो की नळदुर्ग लोकमंगल बँकेमध्ये स्वतः मॅनेजर या पदावर कार्यरत होता, त्याने सदरील रॉबरीचा बनाव स्वतः रचला होता. त्याच्या आर्थिक अडचणींमुळे सदरील गुन्ह्यातील 25 लाख रुपये स्वतः चोरून लपवून ठेवले आणि ते काढून देण्याची देखील त्याने तयारी दर्शवली. त्या अनुषंगाने आरोपी कैलास मारुती घाटे, वय 35, राहणार नळदुर्ग, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली एकूण 25 लाख रुपये रक्कम रीतसर जप्त करण्यात आली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सचिन यादव, पोलीस ठाणे नळदुर्ग, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, सचिन खटके, अमोल मोरे, पोलीस ठाणे नळदुर्ग, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद कांगणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार जावेद काझी, शौकत पठाण, प्रकाश अवताडे, फरहान पठाण, समाधान वाघमारे, दयानंद गादेकर, बळीराम शिंदे, पोलीस नाईक अशोक ढगारे, विजय घुगे, सुभाष चौरे, मेहबूब अरब, पोलीस अंमलदार डोंगरे, भोसले, दहीहंडे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.